बी आर पवार सॅरीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा डिझायनर लाच्या डिझायनर वर्क सारीज सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग शर्टिंग व ड्रेस मटेरियल साठी अवश्य भेट द्या बी आर पवार सारीज साटी गल्ली सोलापूर मोबाईल पंच्याण्णव बावन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव